टाइम झाले. होय, टाइम पण झाले. नमस्कार मित्रांनो.
<laughs> बिल
तू तू जा, तू जा, तू आधी जा, तू आज जा, आज जा.
आधीच बिल.
आधीच भ्यायला म्हणजे काय भ्या वाटतंय, हाडळीवाणी दिसली पाटकीन पुढं अंधारात. मित्रांनो, तुम्हाला आम्ही परवा दिवशी लाईव्हवर व्हिडिओ सांगितला होता की आम्ही भूत बंगल्यापाशी जाणार आहे. आणि मित्रांनो, आम्ही ते ब्लूटूथ चालू कर, ब्लूटूथ चालू कर.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. राहू दे, राहू दे, बोला असं झालं येते आवाज क्लिअर आहे.
हां मित्रा मित्रांनो तुम्हाला परवा दिवशी आम्ही सांगितलेलं की भूत बंगला, त्या भूत बंगल्यापाशी आम्ही चाललोय.
आम्ही चाललोय भूत बंगल्यापाशी, भूत बंगल्यापाशी.
आणि आता वाजलेत किती?
त्या दिवशीच तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगितलं तर लाईव्ह जाऊन बघू शकता.
हो, बघू शकताय तुम्ही. आणि आता वाज वाजले किती?
आता चाललोय आम्ही. आता वाजले साडेनऊ. चला आता टाइम झालेला आहे.
तर मित्र, आता टाइम झालेला आहे.
चला तुम्हाला दाखवतो.
साडेनऊ.
त्या बंगल्यापाशी काय ना काय विचित्रच घडलेलं दिसतंय. चला आपण बघूया.
चला तुम्हाला भूताचं भूत बंगला दाखवतो.
ते लाईट बंद कर, लाईट बंद कर, लाईट महत्वाची बंद कर.
चला आता आता लाईट बंद करतो. चला.
बाबा
हो
बाबा भ्या वाटतंय मला.
हो काय किती भीतोय भूताला बघाय.
मी लई धाडशाही म्हणून सांगतो, तू गेला म्हणजे मी पण घेईन, तसं करू नको
चला
मग मी पण भेटणार खाली.
मित्रांनो. या नाही नाही
आपण या रोडने चाललोय. हो का कुत्रे भुकतायत.
मित्रांनो, कुत्रे
भूत तुम्हाला आता गोष्ट कसले असते ते दाखवतो. चला
कुत्र्याचा आवाज येतोय का तुम्हाला? हो का, बघतोय बघा.
तुम्हाला गोष्ट दाखवतो. चला भूत भूत कसं असतं भूत खरंच रिअल मध्ये असतं का? चला दाखवतो तुम्हाला. <laughs> हो का ह्यो पण चाललाय. हे चाललाय का? कुठे चाललाय?
हा, भूत बंगला,
<laughs>
भूत बंगला.
पुंग्या टाईट होईना म्हणजे बरोबर.
बा हो का माणसं मावला.
हा, माणसं चालली आता.
गाड्या मग.
चालते चालते चलो भावांनो. हो का आता रस्त्याला आलोय आम्ही.
पुढे गाड्या गाड्या येतात,
हो का रस्त्याला आलोय आता आम्ही. हो का इथं या रोडनी चाललोय.
चला डायरेक्ट ढकलून द्या.
बरं असू दे, चला.
तर मित्रांनो, हो का, इथून होतोय स्टार्ट.
हो का
इथून लय जवळ आहे मित्रांनो, तर लांबनच आपण बघणार आहे.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला हॉन्टेड प्लेस दाखवतोय.
या
चला भूता खरंच असत्यात का तुम्हाला कळेल. चला.
खाली बघून चला,
हो का बघा किती काळोख काळोख आहे.
पूर्ण सगळं भयानक जंगल आहे. तू धरू नको मला, मला आधी धर.
हो बघा किती भिल आहे. हाय गाईज, हाय. हो का आम्ही चाललोय. चला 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 येतो पुढं. भावांनो गोष्ट तुम्हाला दाखवतो. चला हॉन्टेड. हो का तुमच्यासाठी भावांनो आम्ही चाललोय खरं.
ए लय तिथं लई जाऊ का लांब इथनं जाऊ तिकडं लांब नाही, तिथं जाऊ नको, तिथं नको जाऊ.
लांब नाही, तिथं जायचंय. हा, तिथं जायलाच लागेल ना, लोकांना दाखवायचंय म्हणलं.
हां
एक बॅटरी पाहिजे होती आपल्याकडे.
नाही बॅटरी
हे तर साधा मोबाईल त्यांच्याकडे आहे ना, त्यांची बॅटरी आहे.
हा हळू बोल, हळू हळू आवाज जातो
भावांनो चला आम्ही बॅटरी घेऊन येतो, थांबा.
थांबा, बॅटरी घेऊन
इथं काळोखात काही कळलं नाही, तुम्हाला गोष्ट दाखवतो का. इथं तुम्हाला घर पण दिसत नाही, ते आता काळोखात तुम्हाला दिसत नाही, त्यामुळे थांबा आम्ही बॅटरी घेऊन आलो.
थांबा,
चला तुम्हाला बॅटरी दाखवतो. बोल तुम्ही काहीतरी बोला.
बॅटरी आणायला चालू आहे ना, मग बॅटरी आणाय.
हा बॅटरी घेऊन येते, थांबा. तुम्हाला गोष्ट दाखवतो कसं असतो भू भूत खरंच असतं का, तुम्हाला दिसेल.
तर मित्रांनो
तसेच तुम्ही जरा कंटिन्यू थांबा आणि आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
हा लाईक तुम्ही लाईक करा.
लाईक थ्री डॉटवर क्लिक केल्यावर लाईक येतो बघा, त्या लाईक करून ठेवा.
बॅटरी आहे का?
खरंच असतं.
बॅटरी
मोबाईल कुठे आहे?
तुझा मोबाईल आहे ना?
माझ्या मोबाईलची बॅटरी हा आहे ना, <laughs> विसरलंच होतं.
आहे की. काय मित्रांनो सगळं
भावांनो जरा ड्रग आहे इथे काळोखात, जरा ही बॅटरी. भावांनो हो का, ही बॅटरी घेऊन आम्ही चाललोय पुढे. चला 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 चला. खरंच असतंय का? जरा तुम्ही इथं माहिती द्या, कारण अजून लोक येतात. हो का, इथं हॉन्टेड प्लेस भूत असतं का खरंच?
नाही ते तुमचं ते मला इंग्लिश येत नाही पण नाही
खरंच भूत असतं का? हॉन्टेड प्लेस तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी पोरं पण मला म्हणले नाही का मामा मामा ह्या ठिकाणी अशा असं मोठ्यानं
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला, मोठ्याने आवाज झालाय.
हा कुणाच तर आवाज येतोय आहे का? कुणाच तर आवाज येतोय?
भावांनो हो का, हो का, इथं काय काळोखात दिसते का तुम्हाला? बॅगा बॅटरी मारा. हो का, एक घर दिसते, दिसते का तुम्हाला घर? हो का, काळोखात दिसते का काय तुम्हाला?
काय अजून आवाज आला नाही बघ.
नीट काळोखात बघा
नाही अजून आवाज आला नाही, म्हणजे असं डेंजर असा आवाज आला नाही. नाहीतर येते, थांबा जरा बघा
मित्रांनो. तुम्ही जाऊन आपण तिथं बघायचं का?
कुठं नाही बाबा, मला भ्या वाटते
तिथं जाऊन चला की कमेंट करून सांगा आम्ही तिथं जाऊ का नको. तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला दाखवतो तिथं जाऊन.
मित्रांनो. तुम तुम्ही खाली बघा, जंगल कसं झालं, झाड
हो हो का, कशी झाडं झुडपं आहेत या ह्याच्यातनं आम्ही पलीकडे जातो.
पलीकडे झाडात म्हणजे
जरा तिकडे तिकडे लाईट मारा जा घरावर, तिकडे ती घर दिसते, पडीक घर, तिथं हॉन्टेड प्लेस आहे. तुम्ही कमेंट करून सांगा पटकन आम्ही जाऊ का नको. हम जाए या ना जाए जल्दी कमेंट करके बताओ उधर, वो हॉन्टेड प्लेस में उधर जाए या ना जाए, कमेंट करो जल्दी जल्दी कमेंट करो, लवकर कमेंट करून सांगा मित्रांनो. हो का, हो का, इकडं भावांनो, हो का, हो का, घर किती ह्या खनपटात आहे.
हो का?
हॉन्टेड प्लेसेस डेंजरस, तिथं काही असू शकतं.
कुठं
हो का, तुमच्या बॅक साईडला
काय काय
तिथं थांबा की. <laughs> इथं ह्यांच्या बॅक साईडला बघा, बॅक साईडला दिसते का तुम्हाला?
कोण आहे? हाय दिसलंय कुठं कुठं?
दिसते का तुम्हाला काहीतरी? देखो देखो जल्दी बॅक साईडला
ए हाय हाय
कुछ तो है आपके पीछे, देखो देखो माग.
कुठं शे?
हाय गाइस, देखो देखो, दिख रहा है क्या? बघा दिसते का, दिसते का ते काय आहे? चला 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 तिथे तिथे जाऊन दाखव.
अरे काहीतरी दिसल.
गाइस झूम करके दिखाता हूँ, लाइट मार के देखो.
लय आतमध्ये जाऊ शकत नाही मित्रांनो, लय डेंजर आहे. खरं म्हणलं तर आवाज येतोय काचेचा, आम्ही तुम्हाला
तुम्हाला त्या दिवशी लाईव्ह मध्ये सांगितलेलं.
काचा फोडलेला आहे पण अचानकच आवाज आल्यावर म्हणजे डेंजर एवढं वातावरण तुम्ही बघताय, सगळं झाडं झुडपंच आहे सगळं बघा, सगळं वरतून बघितलं तर सगळं तुम्हाला दिसलं बघा. असल्या झाडात का नाही इथं एक माळगावला घर आहे.
अहो आवाज येत नाही यात, मोठ्याने बोला की, आवाजच आहे ना, कसं काय बोलताय तुम्ही?
अरे माझा आवाज बसलाय त्याच्यामुळं काय तुला सांगू मित्रांनो.
<laughs> इधर ड- बहुत डर लग रहा है. <laughs> इसका आवाज भी बैठ गया है.
मित्रांनो मेरा आवाजच बैठा आहे क्या मैं बोलू आपको.
आवाज बसला यांचा. मित्रांनो पटकन कमेंट करून सांगा जाऊ का नको आम्ही तिथे.
आम्हालाच भ्या वाटायला लागला. तुम्ही तर सांगा राव, तुमच्यासाठी एवढं मेहनत आम्ही कष्ट घ्यायला लागलोय. खरं म्हणलं तर एवढं तुमच्यासाठी आम्ही मेहनत घेतोय मित्रांनो. तुम्हाला शब्द दिलेला आम्ही पळायला लागलोय. तुम्ही कमेंट करू काय आवाज आल्यावानी झालं का ते नाही तिकडं काय तर हल्ल्यावानी
इकडं आवाज येतोय. हो का, हो का, इकडं काहीतरी का हो का दिसते?
कुठं
हो का, काय पांढरं काहीतरी दिसते. हो का, दिसते का पांढरं?
हे अरे होय की मित्रांनो, होतो का ते आहे बघा.
हो का, इथे पांढरं दिसते. हे पांढरं काय दिसते का तुम्हाला?
अरे दिसते दिसते काय
काहीतरी पांढरं आहे. हो का, झाडाच्या पलीकडे काहीतरी पांढरं आहे.
अरे होय की मित्रांनो बघा काय तर आहे.
काय आहे बरं ती?
नाही बाबा मी तर काय जाऊ शकत नाही.
हो घराच्या आत आहे काहीतरी, घराच्या आत. हो का, अख्खं घरात कोणच नाही, अख्खं काळं कुट्ट आहे घर आणि त्याच्या आतमध्ये पांढरं काहीतरी चमकतंय.
पोरग पण भेलंय माझं जोरात.
आतमध्ये पांढरं काहीतरी चमकतंय भावांनो. काय आहे बरं आतमध्ये? तो का पांढरं काहीतरी चमकतंय. काय आहे पटकन बघा. जायचं का तिकडे?
कुठं
भावांनो कमेंट करा ना, लवकर कमेंट करा. कमेंट करून सांगा काय आहे.
कुठं
चला जाऊ, चला जाऊ, चला जाऊ.
चला भावांनो, आम्ही
कॅमेरामॅन तुम्ही चला पुढं.
तुम्ही पुढे थांबायचे, बॅकला मी आहे. तुम्हाला दाखवतो हो का, आम्ही आता घुसत आहे हो का, इथनं आतमध्ये चाललोय आम्ही.
हम्म. ए, तिथंच उभा राहून मार कॅमेरा. थांब, तू तिकडे कॅमेरा
कॉल अहो तुम्ही पुढं,
थांब थांब, धर की हे. अरे बॅटरी
तू बॅकला बॅटरी घेऊन थांब.
बाबा मला भ्याव वाटत आहे.
तू, अरे तू बॅ नुसतं माझ्या मागे बॅटरी घेऊन उभा. ए,
आलं लक्षात?
हा.
काय काय झालं?
अरे अच्छा, गेली सगळी लोक, लोक गेली सगळी. असं काळा काळा झाल्यावर ते कॉलमुळं तर येतील परत. थांबा,
थांब जरा.
पाच लोक बघतात.
नुसती मग काय म-
हम्म. भावांनो थांबा, एक जरा जास्त लोक येऊ द्या. आली तीस लोक परत रिटर्न आली. चला चला, तुम्हाला दाखवतो हॉन्टेड प्लेस.
चल
हो का, इथनं कसं काय आहे तर घरापाशी तुम्हाला जाऊन दाखवतो. परत आपला थंबनेल तयार करू, ह्याच्यावर एक थंबनेल तुमचा तयार करू.
मग हा
चला तुम्ही पुढे जा, तुम्ही पुढं पाहिजे, ह्याचं हे पुढे जाऊन काय उपयोग आहे.
चला. कोण मी?
चल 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 पुढे चल, काय आहे बरं बघू आपण. चला तिथे भावांनो, आम्ही चाललोय पुढं. भावांनो तुमच्यासाठी हो का हॉन्टेड प्लेस. तिथं झाडापाशी, झाडापाशी त्या घरावर मारा तिथं. भावांनो आमच्या इथलं हॉन्टेड प्लेस घर बघा, हॉन्टेड घर आहे. देखो
तुमच्यासाठी एवढी मेहनत राव, कष्ट मेहनत करायला लागलो.
आवाज आवाज
हा मित्रांनो, तुमच्यासाठी एवढी मेहनत कष्ट आम्ही घ्यायला लागलोय बघा. हो काय
कोण आहे?
हम्म,
अबे आवाज कसला येतोय?
हम्म, आवाज
ये देखो आप पैर के पे, पे नीचे देखो.
नाही.
चला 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 पुढे चलो, आगे जाते आगे जाते, चलो पुढे चला. तिकडे कुठं? इकडून रस्ता आहे, इकडून आहे ना.
पप्पा मी जातो घरी.
हम्म. जाऊ नको, जाऊ नको.
जाऊ नको, आमच्यासोबत थांब. आता रिटर्न वळायचं नसतं, रिटर्न वळला की डायरेक्ट पुढे चल पुढे चल पुढे चल, थांबू नको. भावांनो आवाज आवाज बघा कसा येतोय.
हो का भाऊ, भावांनो हो का, कसं दिसतंय बोला की काहीतरी यार.
मित्रांनो
<laughs> भावांनो चला पलीकडे. Is very dangerous.
तुला आवाज आला नाही तिथं?
कसला
चर्रकन आवाज आला.
तिकडे बॅटरी मारा बरं, कोण आहे बघा.
तुला आवाज कसं काय आला नाही? मित्रांनो आता कमीत कमी तुम्हाला सांगतो दहा ते अकरा वाजले आता ह्या टायमाला. आणि मित्रांनो तुम्हाला काय सांगू, एवढं तिथं गेलो एवढं घराच्या जवळ बराबर, आणि अचानकच मित्रांनो अचानकच आवाज मला चरकीनं आला.
हो का, हो का, कुत्रं पण आलंय. होयो होयो, हे काय?
तिथं काय
हो का, कुत्रं पण पळालं. होयू काय
तिथं तिथं काय
भावांनो, आम्ही आता काय काय आहे बरं?
काय आहे?
बघा बरं काय आहे ते, काय आहे बघा बरं.
तिथं आता आपण आलो तवा नव्हतं की.
हा
अरे आत्ता आलो तवा नव्हतं, आता कुठून आलो
बघा बरं, बघा काय आहे ते, काय आहे ते,
काय माहित. मित्रांनो आता आम्ही आलो तवा नव्हतं हो का? काय पांढरं
काय आहे बरं ते?
नुसतं हो. हे माझं बाबा धाडस होईना झालं.
भावांनो काहीतरी आहे.
आवाज आला का तुला आता? आत्ता तर आला का?
हा
मित्रांनो रेलमध्ये आवाज आला.
खतरनाक आहे, काहीतरी आहे, काहीतरी आहे.
मित्रांनो का हो का डेंजर, लय डेंजर, वेगळंच हो का.
काय आहे बरं ही?
अरे पण आता आपण गेलो तेव्हा नव्हतं.
लांबनं झूम करतोय, तुम्ही जाऊन या की तिथं, बघा काय आहे बरं.
काय नाही बाबा, मला भ्या वाटते, माझ्या अंगावर काटा यायला लागला तो.
बघा आवाज येतोय कसा.